नमस्कार, स्वागत आहे तुमचे आमच्या चॅनेलमध्ये. आवाज महामुंबईचा, शोध बातमीचा, कौल मनाचा. चला तर मग आमचे चॅनेल शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. वरिष्ठ पोलीस निरीक्षक नितीन ठाकरे यांनी पाळला शब्द, सहावीच्या विद्यार्थिनीला दिला मोबाईल भेट. पनवेल एज्युकेशन सोसायटीतील विद्यार्थिनीला मोबाईल भेट देण्याचा शब्द गुणवंत विद्यार्थ्यांच्या सत्कारप्रसंगी पनवेल शहर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक नितीन ठाकरे यांनी दिला होता. तो आज पाळून त्यांनी अनेक मान्यवरांच्या उपस्थितीत तिला मोबाईल भेट देण्यात आला. माजी खासदार लोकनेते रामशेठ ठाकूर, आमदार प्रशांत ठाकूर, आमदार विक्रांत पाटील, भाजपा नेते जे. एम. म्हात्रे आदी मान्यवरांच्या हस्ते पनवेल एज्युकेशन सोसायटीतील सहावीच्या इयत्तेत शिकणारी विद्यार्थिनी सनम अजीज खान हिला मोबाईल फोन भेट देण्यात आला. यावेळी पनवेल शहर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक नितीन ठाकरे, शिक्षक असीम पटेल, माधव शेवाळे आदी मान्यवर यावेळी उपस्थित होते. आवाज महामुंबईचा चॅनेलसाठी संजय कदमसह तृप्ती भोईर, पनवेल.